AMBERNATH शहरातील भवानी चौकात जय भवानी पारंपरिक सेवा संस्थेच्या नवरात्र उत्सवात यंदा व्यसनमुक्तीचा सामाजिक संदेश देण्यात आला. यावेळी तरुण पिढीला अंमली पदार्थापासून दूर राहण्याची शपथ देण्यात आली. नवरात्र उत्सवाच्या दरम्यान अंमली पदार्थ सेवनाविरोधात जनजागृती करणारे अनेक फलक यावेळी झळकले. शहरात वाढत्या अंमली पदार्थ विक्री व सेवनाच्या विरोधात तरुणांना सजग करण्यासाठी संस्थेने हा उपक्रम हाती घेतला. सोमवारी 29 सप्टेंबर रोजी झालेल्या या कार्यक्रमात कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे उपस्थित होते. मागील 38 वर्षांपासून जय भवानी सेवा संस्थेचे अध्यक्ष अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध सामाजिक उपक्रम नवरात्र उत्सवात राबवले जातात. यंदाही 9 दिवसांच्या उत्सवात समाजजागृतीपर कार्यक्रमांनी भर घातली. दरम्यान AMBERNATH पोलिसांनी नुकत्याच केलेल्या धडक कारवाईत अनेक अंमली पदार्थ विक्रेते पकडले असून मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ जप्त करण्यात आलं. या कारवाईत सहभागी झालेल्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचा नवरात्र उत्सवात विशेष सत्कार करून गौरव करण्यात आला. या उपक्रमामुळे नवरात्र उत्सवात धार्मिकतेसोबतच सामाजिक संदेशही देण्यात आला.
आज AMBERNATH शहरामध्ये जो ड्रग्स विक्री चालू आहे, गांजा, चरस, ड्रग्स हा उलनचा, खुंटवली, भेंडीपाडा, खुंटवली, बोवापाडा ह्या प्रमाणामध्ये जे यंगस्टार आहेत त्यांना बिघडवण्याचं काम हे समाजकंटक करतात. त्या दृष्टिकोनातून शिवसेना, युवासेना आणि महिला आघाडी, आमचे शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, जिल्हा प्रमुख गोपाळजी लांडगे, त्यानंतर आमचे खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे ठरवलं आहे का AMBERNATH शहरातून नशामुक्त कशी होईल आणि त्यामातून आमचं शहर कसं नशामुक्त होईल या दृष्टिकोनातून.
यंदा देखील या नवरात्री उत्सवाचं 38वं वर्ष आणि या वर्षामध्ये आम्ही अनेक समाज हिताचे संकल्प या इथे करत आहोत. आपण डेकोरेशन जरी बघितलं असेल तर त्याच्यामध्ये जनसेवेचं मंदिर, ज्यामध्ये 9 दिवस नवरात्रीचे आणि 365 दिवस सेवेचे, 9 रंग नवरात्रीचे आणि 9 संकल्प आमच्या जनसेवेचे, असं हे आमची संकल्पना होती. आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही AMBERNATH शहरामध्ये असेल किंवा आजूबाजूच्या विविध परिसरामध्ये या महाराष्ट्रामध्ये ज्या महाराष्ट्रातील युवा पिढीला अंमली पदार्थांनी गासलेलं आहे, अशा सर्व अंमली पदार्थांच्या विरोधामध्ये आणि नशामुक्त करण्यासाठी आम्ही आज डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब या कल्याण लोकसभेचे खासदार संपूर्ण ही जी युवा पिढी यांच्यासमोर आई भवानी मातेच्या साक्षीने इथे शपथ घेतलेली आहे. पण अंमली पदार्थांचं सेवन करणार नाही, करू देणार नाही आणि याचा व्यापार करणाऱ्यांना देखील आपण कायदेशीरपणे धडा शिकवण्याशिवाय राहणार नाही, अशी शपथ आज या खुंटवलीमधील तमाम युवा पिढीला आम्ही दिलेली आहे, जेणेकरून या महाराष्ट्राचं, या देशाचं भवितव्य हे महाराष्ट्राचे संपूर्ण हे जे युवक इथे युवती आहेत ते आहेत आणि त्यांनी नशामुक्त आणि अंमली पदार्थांच्या विरोधात ही जी शपथ घेतली आहे, नक्कीच त्याचा फायदा येणाऱ्या भविष्यामध्ये आम्हाला होणार आहे.